म्हातारपणासाठी पैशाची तरतूद करून ठेवावी. मुलांसमोर हात पसरावे लागता कामा नये. ताठ मानेनी म्हातारपणी जगता आलं पाहिजे. हे सगळं आपण लहानपणापासून ऐकलेलं असतं. मग जसं आपण कमवायला लागतो, संसार सुरू होतो, आपण काटकसर करायला सुरुवात करतो म्हातारपणासाठी. बऱ्याच वेळा मन मारून हौस न करता आपण पैसे साठवत राहतो, कारण आपल्यासमोर तेच असतं, म्हातारपणी कुणासमोर हात पसरावे लागू नयेत. पण अनेक वयोवृद्ध लोकांकडून एक खंत नेहमी ऐकायला मिळते. जेव्हा ताकद होती, वेळ होता, थोडाफार पैसा होता, तेव्हा जमेल तेवढी हौस करून घेतली असती तर आयुष्य आनंदी झालं असतं. आता पैसा आहे, वेळ आहे, पण ताकद नाही. आता फिरणं झेपत नाही, वेगवेगळे पदार्थ खाणं झेपत नाही, अगदी घरातून निघून कोपऱ्यापर्यंत जाणंसुद्धा झेपत नाही. मग तो सगळा पैसा केअरटेकर ठेवून त्यांना पगार देऊन आपली सेवा करून घेण्यात जातो. काटकसर करावी, म्हातारपणाची तरतूद करावी, पण ज्यावेळी अंगात रग आहे, खिशात पैसा आहे आणि शरीराला झेपतंय तेव्हा मजा देखील करून घ्यावी. वेगवेगळे देश पाहावेत, वेगवेगळे पदार्थ खाऊन पाहावेत, मित्रमैत्रिणींबरोबर, बहिणी भावंडांबरोबर फिरावं, मजा करावी, भेटावं सगळ्यांना. कारण काटकसर करून करून ठेवलेला पैसा फक्त तसाच राहतो. वयाप्रमाणे अनेक गोष्टी करणं जमत नाही आणि मग ती खंत उरात घेऊन उरलेलं आयुष्य जगावं लागतं. बघा, तुम्हाला पटतंय का?